हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे अनंत चतुर्थी. आज ग गणपती बाप्पा जाणार, त्याचीच तयारी चालू आहे. तर सकाळची आरती वगैरे केली आहे मी. मी संध्याकाळी विसर्जन करणार आहे गणपतीचं, त्यामुळं मग सकाळी आरती वगैरे करून घेतलेली आहे आणि आता स्वयंपाकही झालेला आहे माझा आणि फक्त आता मोदक करायचे राहिलेत. तर आज मी तळणीचे मोदक करणार आहे, तर तेच तुमच्याशी शेअर करेल. तर चला तर मग बघूयात आणि काय काय स्वयंपाक बनवला आहे तेही दाखवते फक्त, आणि त्यानंतर मग तुम्हाला मोदकची रेसिपीही शेअर करेल. चला मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर आज मी जेवणासाठी चपात्या केल्यात, भात केला आहे आणि बटाटा आणि वाटाण्याची रस्सा भाजी केलेली आहे. बघू शकता अशी ग्रेव्ही टाईप केली थोडीशी, एकदम टेस्टला छान झाली होती आणि दिसायला पण बघू शकता किती छान अशी दिसते. तर रेसिपी काही आज शेअर केली नाही, कारण आज गडबड पण होती थोडीशी आणि परत मोदक ही करायचे होते आणि त्याची काही रेसिपी मी शेअर करणार होते, त्यामुळे भाजीची काही केली नाही. तर इथं बघू शकता की मी आता मोदक करायला घेतलेले आहेत. तर एक खोबऱ्याची अर्धी वाटी असते ना, त्याचा खीस करून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता आणि त्याच्यामध्ये दळलेली साखर आहे आणि साखर दळते वेळेसच मी त्याच्यामध्ये एक चार पाच विलायच्या टाकलेल्या होत्या. तर इथं तीन ते चार चमचे मी दळलेली साखर त्या खोबऱ्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे काजू बदाम आहेत आणि तेही थोडे बारीक बारीक असे कट करायचे, जास्त मोठे करायचे नाही नाहीत, बारीक आणि पातळ करायचे त्याचे काप. तर तेही मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर सगळीकडे लागल. आणि तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण मी हे दोन टाकलेत, माझ्याकडे एवढंच होतं म्हणून मी टाकलेले आहेत. तर असं करून बघा, गुळाचे पण छान लागतात आणि साखरेचे मी गुळाचे आधी केले ते, त्यामुळे मी आज साखरेचे करते. तर इथं मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर सारण असं भरते वेळेस इकडं तिकडं पसरू नये आणि टेस्टलाही छान लागावं अजून थोडं, म्हणून मी त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलं आहे आणि तेही आता हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे हे चमच्याने करायचं नाही, हातानेच करायचं असं नाही का, दाबून दाबून, म्हणजे ते खोबऱ्याला जे आहे ना तूप ही सगळीकडे लागतं आणि साखरही सगळीकडे एकसारखी लागली जाते. त्यामुळं कधीही व्यवस्थित असं हातानेच मिक्स करून घ्यायचं सारण. आणि इथं सारणही मिक्स होते. आणि याच्यामध्ये तुम्ही खसखसही टाकली तरी चालते थोडीशी भाजून, पण मी काय आज टाकली नाही. तर इथं बघू शकता सारण झालेलं आहे. तर हे मी आता एक डब्यामध्ये काढून घेते. आता मला व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, त्यासाठी मी आधी ताटामध्ये घेतलेलं होतं. आणि आता मिक्स केल्यानंतर मी त्याला वेगळीकडे डब्यामध्ये काढून घेते, कारण आपण जेव्हा करतो ना तर तिथं पसारा जास्त होत नाही, मोदक करते वेळेस पसारा जास्त होत नाही, त्यासाठी मी डब्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा घालून ठेवला आहे. म्हणजे कसं मोदक ज्या वेळेला करू ना पटपट ते हे ते हुडकत बसायला लागणार नाही आपल्याला, त्यामुळं अगोदर ही तयारी करून घ्यायची. आणि ही बघू शकता आपली जी चपातीची कणिक असते ना तीच जशी मळतो तशीच मळून घ्यायची. तर मी जे चपात्या करते वेळेसच मळली होती, तर त्याच्यात अगोदर चपात्या करून घेतल्या आणि मग तीच कणिक ठेवली मी मोदकासाठी, कारण मी जास्तच मळलेली होती, कारण मला मोदक करायचेच होते, त्यासाठी मी जास्त कणिक मळलेली होती. तर सेम जसं आपण चपातीला मळतो ना तसंच काहीच वेगळं नाही या पिठामध्ये. तर आपण जसं चपातीला एक गोळा घेतो ना तसंच एक गोळा घ्यायचा आणि तो पीठ लावून गोल असा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे पीठ लावून. आणि जास्तही पातळ लाटायचं नाही, जसं आपण चपाती लाटतो ना तितकंही पातळ लाटायचं नाही. मोदकासाठी थोडंसं जाडसर असं लाटायचं, कारण जास्तही पातळ लाटायचं नाही आणि जास्तही जाडही नाही, जास्तही जाड लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही. तर व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता माझी चपाती पूर्ण लाटलेली आहे. तर असं जे टोकदार जे असतं वाटी किंवा ग्लास काही असेल ना आपल्याला, आणि आपल्याला किती मोठे लहान पाहिजेत त्या आकाराचे असे गोल गोल पुऱ्या टाईप असं कट करून घ्यायचं, जसं आपण पुऱ्या करतो ना तसं सेम करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता मी एका एक वाटी घेतली आहे, माझ्याकडे अशी खूर ह्याची नाही का टोकाची वाटी होती, तर त्याच्यानेच मी आता सगळं असे गोल गोल लाट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता इथं. आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना तर ते काढायचं, म्हणजे करते वेळेस ते नाही का पटपट घेता येतं हे, त्यामुळं ते काढून ठेवायचं साईडला. आणि आता मी घेत आहे मोदक करण्यासाठी. तर एक एक नाही का पाऱ्या घ्यायच्या. आता ह्याच्या तुम्ही पाकळ्या करूनही करू शकता किंवा असंच भरून नाही का डायरेक्ट पण असं केलं तरी काय होत नाही, थोडे थोडेसे त्याला नाही का अशा पाकळ्या पडल्यासारखं पडतातच. पण आता इथं मी नाही का आपण जसं उकडीचे मोद मोदक करतो ना तर तशा टाईपमध्येच करते. पण इथं ना मला वाटलं की येत असेल, पण थोडं थोडंसंच आलेलं आहे वे म्हणजे नाही का व्हिडिओमध्ये मला वाटत होतं की येत असेल, पण इथं पूर्ण काय माझा हात आलेला नाही, नाही का करते वेळेस आलेला नाही. तर थोडं थोडं दिसतंय. तर बघू शकता की अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि अशी खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर एकच चमचा सारण घालायचं. जर तुमचं जास्त एक ते दीड चमचा इथं घातलं आहे मी सारण, जर तुमचे पारी जर खूप मोठी असेल, म्हणजे काय म्हणतात ती पुरी जर तुमची ना खूप मोठी असेल ना तर तुम्ही दोन चमचेही घालू शकता आणि छोटी असेल तर अर्धा चमचा, पाऊण चमचा ते एक चमचाही घालू शकता. म्हणजे आपण बघायचं की आपण किती मोठी पुरी लाटली आहे आणि त्यानुसार आपण घालायचं आहे बघून. कारण काय होतं, जास्त जर झालं तर ते तेलामध्ये फुटून सगळं बाहेर येतं, त्यामुळं बघून हे करायचं. तर इथं बघू शकता माझे सगळे मोदक झालेले आहेत. आता मी तळण्यासाठी गॅस चालू केला आहे आणि त्यावर कढई ठेवली आणि थोडीशी गरम होऊ देणार आहे अगोदर कढई आणि त्यानंतर मग त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तर इथं बघू शकता मी तेल टाकलेलं आहे. तर तेल जास्तच टाकायचं, जरी मोदक कमी असले तरी तेल जास्तच टाकायचं, कारण ते मोदक बुडल इतपत तेल टाकायचं, तेव्हाच ते व्यवस्थित तळतात, नाहीतर मग ते एकीकडं कच्चं एकीकडं तळलेलं असं होऊन जातं. त्यामुळं कधीही तेल जास्तच टाकायचं. तर इथं मी बघू शकता तेल किती टाकलेलं आहे. तर हळूहळू आणि टाकताना खूप काळजी घेऊन टाकायचं, नाहीतर एकदम वरतून टाकलं तर सगळं तेल आपल्या अंगावर होऊ शकतं. नाहीतर मी दाखवले अशा पद्धतीनेही तुम्ही टाकू शकता आणि डायरेक्टही टाकू शकता. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल जवळून टाकायची तर काय करायचं, झाऱ्यावर ठेवायचा मोदक आणि तो डायरेक्ट तेलामध्ये सोडायचा. आणि अशा पद्धतीने मी सगळे मोदक म्हणजे थोडेसे मोदक घालून घेतलेले आहेत पाच पाच, जास्तही एकदम घालायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित तळता येत नाहीत आपल्याला आणि ते तळलेही जात नाहीत व्यवस्थित. त्यामुळं मग थोडे थोडेसेच घालून तळायचे आहेत. तर इथं बघू शकता मी सतत आणि एक सतत हलवतच तळायचं, म्हणजे ते सगळ्या साईडला व्यवस्थित असं तळले जातात. आणि जर तुम्ही खूप वेळ असंच जर मोदकाला तेलामध्ये सोडलं ना तर ते काय एका साईडला पूर्ण लाल होतील, एका साईडला पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतील, मग ते व्यवस्थित का असं काही तळले जात नाहीत. आणि जे व्हाईट आहे ना ते परत तळतच नाही, ते वरच्या साईडला राहतं आणि जे जास्त तळले ना ते खालच्या साईडला होतं, असं होतं. त्यामुळं काय करायचं, पहिल्यापासूनच हलवत म्हणजे एक दोन मिनिट फक्त असे तेल उडून पुरी कसं करतो तसं करायचं. एकदा का मोदक असे हे झाले ना कडक थोडेसे की लगेच हा पूर्ण नंतर हलवत हलवतच तळायचे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असे तळले जातात. तर इथं बघू शकता किती छान असे ब्राऊन होत आहेत आणि जास्त म्हणजे असं ब्राऊनच होऊ द्यायचे, जास्त पांढरे पांढरे काढायचे नाहीत, नाहीतर ते मधनं कसं कचकच राहतं. तर इथं मीडियम गॅसवर मी ब्राऊन होईपर्यंत मोदक तळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त असे झालेले होते मोदक आणि पोरींनाही खूप आवडतात, उकडीचेही आवडतात आणि हे तळणे तळणीचे पण मोदक आवडतात. तर तसेच मी आता दुसरेही सगळे तळून घेते.
आणि आता इथं बघू शकता सगळे मोदक माझे तळून झालेले आहेत आणि हे ग गणपती बाप्पासाठी मी प्रसादाचं प्लेट केलेलं आहे. तर आता मी गणपती बाप्पांना प्रसाद दाखवून घेते आणि त्यानंतर आम्हाला आता जेवणही करायचं आहे. तर उशिरी झाला होता. तर इथं बघू शकता मी आता गणपतीला नैवेद्य दाखवते आणि कारण आज गणपती बाप्पा जाणार त्यासाठी म्हणलं आज आपण मोदक करूयात. आणि सकाळी मी चपाती भाजी जी केलती ना, सकाळी म्हणजे हे मोदक करायच्या आधीच केलती चपाती भाजी आणि भात. तर तो अगोदर मी आरती झाली झाली तो नैवेद्य दाखवलेला होता आणि देवालाही दाखवला आणि गणपतीला दाखवला. जे मी रोज बनवायचे ना घरात तर तेच मी नैवेद्य दाखवायचे रोज. आणि त्यानंतर मग मोदक झाले तर मोदकाही मोदकाचाही प्रसाद दाखवला आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं दुपारी बसले, जेवणाचे भांडे वगैरे सगळं होतं ते सगळं करून घेतलं आणि थोडासा आरामही केला. आणि त्यानंतर आता वाजले होते साडेपाच ते सहा. तर त्यानंतर मग आता म्हणलं की आता आपण विसर्जनाची तयारी करू. पाच वाजले असतील बहुतेक, पाच किंवा साडेपाच. विसर्जनाची तयारी करू. तर आमचं ठरलं की मग नंतर आपण घरीच विसर्जन करूयात, कारण मी शाडूचा माती ग शाडू मातीचा गणपती बनवलेला आणि मीच बनवलेला स्वतःच्या हाताने, त्यामुळं मग तो घरीही विसर्जन करू शकत होतो. मग त्यामुळं आम्ही विचार केला की आपण घरीच विसर्जन करू, बाहेर नको जायला, कारण नदीत म्हणलं तर सगळ्यांना माहिती नदीत पण किती घाण पाणी असतं, त्यापेक्षा तर आपलं घरातलं किती स्वच्छ पाणी असतं. त्यामुळं आम्ही नंतर ठरवलं की आपण घरीच विसर्जन करूयात. तर मी काही नाही, फक्त आपली जी पाण्याची टाकी असते ना त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि थोडीशी फुलं टाकून घेतलेत आणि थोडंसं साईडला डेकोरेशन म्हणून फुलांच्या जे माळा असतात ना त्या लावून घेतल्यात. फक्त डबल टेप जी असते ना ती लावली आणि त्याला फक्त चिटकवलेले आहेत, जास्त काही केलं नाही. आणि बघू शकतो पण ते इतकं सुंदर वाटत होतं ना, एकदमच असं मस्त वाटत होतं ते. असं मी जे टाकीला असं गुंडाळलेत ना फुलं, एकदम छान वाटत होते. आणि त्यानंतर मग थोडीशीच रांगोळीही काढली आणि सगळं झाल्यानंतर आम्ही तयार झालो सगळेजण. तयार होऊन मग आरती वगैरे करून घेतली गणपती बाप्पाची, कारण आता ही नाही का आजची या वर्षीची गणपती बाप्पाची शेवटची आरती. म्हणलं आता गणपतीची आरती झाली की मी आम्ही लगेच विसर्जनही करू. तर इथं आमची आरती चाललेली होती, बघू शकता. रोज आरती करताना असं मनामध्ये खूप असं हे व्हायचं. आजही छान वाटत होतं, पण आज कुठंतरी थोडंसं दुःख होतं, कारण आज गणपती बाप्पा जाणार आणि सगळं घर सुनं सुनं होणार. इतकं छान वाटायचं सकाळ संध्याकाळ आरती गणपती बाप्पाचं.
पूजा, नैवेद्य आणि त्याच्या निमित्ताने रोज मोदक वगैरे असं मस्त वाटतं. तर इथं माझी आरती वगैरे झालेली आहे आणि परत एकदा इकडं उदबत्ती नाही का अगरबत्ती लावून घेते आहे मी आणि मग त्याच्यानंतर आम्ही विसर्जन करू. तर इथं बघू शकता. आणि कधीही गणपती जेव्हा उचलतो ना आपण पाटावरनं तर लगेच लेकरांची बुक्स वगैरे काहीतरी ठेवायचं. आता मला पण माहीत नव्हतं आधी, पण मला इथल्या काकूंनी सांगितलं. म्हणजे मी जेव्हापासनं बसवते ना तेव्हापासनं मी असंच करते, कारण त्यांनी सांगितलं होतं तेव्हापासून मलाही माहीत झालं. तर मी तसंच करते. गणपती बाप्पा उचलला का ना त्या पाटावरती बुक्स ठेवते लेकरांचे. आणि त्यानंतर बघू शकता इथं आमचं विसर्जन चालू आहे. तर तीन वेळा असं खालीवरी पाण्यामध्ये करायचं आणि गणपती बाप्पाला बाय केलं. <laughs> तर खूप कसं तरी होत होतं नाही का, आणताना जेवढी खुशी होती ना तेवढंच गणपतीला विसर्जन करताना दुःख होतं.
तर आत्ताच आम्ही गणपतीचं विसर्जन केलं. गणपती येताना जेवढी खुशी होती तेवढीच गणपतीला निरोप देताना दुःख होतं. तर आता गणपतीला तर पाठवायलाच पाहिजे, आता गेला तरच पुढच्या वर्षी येईल. तर चला मग आता इतकं सुनं सुनं वाटणार आहे ना, कारण दहा दिवस आरती, सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करणार आणि पूर्ण नाही का गणपती बाप्पा बसलेला, परत सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं. आता ते खूप छान वाटतं, पण आता ते सगळं काढावं लागेल. तर थोडंसं सुनं सुनं वाटेल, कारण हॉल पण असा भरल्या भरल्यासारखा वाटत होता दहा दिवस, तर आता थोडंसं सुनं वाटेल. तर आता फक्त हे केलं आहे, गणपतीचं विसर्जन केलं आहे, पण डेकोरेशन मी उद्या म्हणजे जे स्टँड वगैरे आहे ना, पडदे वगैरे, तर ते मी उद्याच काढणार आहे. आता काही काढणार नाही. चालेल पण आता बघू, जर वेळ भेटला संध्याकाळी म्हणजे झोपेपर्यंत जर वेळ भेटला तर काढेल, नाहीतर मग उद्याच. आणि उद्या पण काढायचं म्हणलं की हे आल्याशिवाय काय नाही, त्यामुळं मग उद्या संध्याकाळीच काढायचं होईल. तर गणपतीचं विसर्जन घरी करण्यामागचं कारण एकच की मी गणपती स्वतःच्या हाताने बनवलेला होता आणि मेन म्हणजे शाडू मातीचा होता, त्यामुळं मग तो घरीही विसर्जन केला तरी पूर्ण तो हे होऊन जातो, विरघळतो. त्यामुळं त्यामुळं आम्ही घरीच विसर्जन केलं. आणि बाहेर <clears throat> विसर्जन करायचं म्हणलं ना तर तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना की नदी म्हणतो पण नदी किती हे असतं, घाण असतं उलटं नदीमध्ये नाही का. त्यामुळं म्हणलं उलटं स्वच्छ पाणी आपलं घरातलं तर स्वच्छ पाणी असतं. आणि आता ते गणपती विसर्जन केलेलं जे आहे ना, आता तिची जी माती वगैरे होईल ना, तर ते आम्ही आता झाडामध्ये टाकणार आहे, म्हणजे कुंड्यांमध्ये वगैरे टाकणार आहे. तर त्यामुळं मग आम्ही नंतर ठरवलं की गणपती आपण घरीच विसर्जन करू, बाहेर नकोच न्यायला. मग आता माझं तर चाललं की मी दरवर्षी घरीच गणपती बनवेल <clears throat> आणि तोही शाडू मातीचा, कारण छान विसर्जनही होतं. आणि मी थोडंसंच डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि तेही कसं झाले झालं होतं ते मला कमेंट करून सांगा. आणि चला मग मी व्हिडिओला आता इथंच एंड करते. भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.